आज ही झालेली सगळी दुर्दैवी घटना आज कशी घडली नेमकी? वडील कुठं होते आणि कुठून कुठं जात होते?
अहमदपूर गावाकडे सुमठाणा ह्या गावी जात होते.
आता एकमेव रस्ता तो पुरातूनच पाण्यातून जावा
हा, एकमेव रस्ता तोच आहे गावी जाण्यासाठी त्यांना.
लागतो. सोबत कोणी गावकरी होते?
होते म्हणा असं मी अहमदपूरला होते आणि त्यांनी माझ्याकडूनच गावी निघाले होते.
किती वाजता घडली घटना?
घरून माझ्याकडून तीन वाजता गेलते. तिथं किती वाजता घडली ते मला माहिती नाही.
याची माहिती कोणी दिली आणि
गावातल्या मुलांनी मला फोन केला की तुझ्या अण्णा पाण्यात वाहून गेलेत म्हण आणि कोणाचा नंबर आहे का, मला फोन लागणार झालाय. मी मग माझ्या भावांना वगैरे फोन केला, ते घटनास्थळी लवकरच दाखल झाले, ते सांगितले त्याच्या अगोदरच.
अण्णा, अण्णा जाऊ नका, पाणी आहे म्हण म्हणले होते.